सुनसगाव येथे महिलांसाठी शेळीपालन प्रशिक्षण सुरू. सुनसगाव, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव येथील बचत गटातील महिलांना सेंट ग्रामीण प्रशिक्षण संस्था जळगाव व पंचायत समिती भुसावळ यांच्या संयुक्त विद्यमाने 10 दिवसीय शेळीपालन व्यवसाय व्यवस्थापन या विषयाचे प्रशिक्षण सुरू झाले आहे. या प्रशिक्षणात अ वर्ग प्रशिक्षक डॉक्टर महेश्वर गुंड हे मार्गदर्शन करीत आहेत. त्यांना कल्पेश ढिवरे व CRP Ujjwala Kankare यांचे सहकार्य लाभत आहे. महिलांना स्वयंरोजगार मिळण्यासाठी यांचा लाभ होणार आहे. Divya Maharashtra News करिता जितेंद्र काटे, सुनसगाव.
माझं नाव डॉक्टर महेश्वर गुंड. मी अवर्ग प्रशिक्षक या पदावर काम करत आहे. तर या तुमच्या सुनसगावमध्ये सुरू झालेल्या शेळीपालन व्यवसाय व्यवस्थापन या प्रशिक्षण वर्गामध्ये सर्वात प्रथम मी तुमचं हार्दिक स्वागत करतो. तर या सुनसगावमध्ये यापुढील 10 दिवसासाठी शेळीपालन व्यवसाय व्यवस्थापन हा प्रशिक्षण वर्ग सुरू करण्यात आलेला आहे. तरी या प्रशिक्षण वर्गामध्ये शेळीपालनच का करावं यावर तुम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे. त्यानंतर शेळीपालन सुरू करण्यापूर्वी चाराची निवड कशी करावी, त्याचबरोबर बाजारातून एक चांगली शेळी आपण कशी पाहून घ्यावी, तिच्या प्रत्येक कसं ओळखावं यावर देखील आपण या ठिकाणी तुम्हाला सविस्तर असं मार्गदर्शन करणार आहे. त्यानंतर बाजारातून विकत घेतलेल्या शेळीची आपल्या घरापर्यंत आणेपर्यंत तिची वाहतूक कशी करावी, घरी आणल्यानंतर तिला 15 ते 20 दिवस त्या शेळीचं आपल्याला बाजूला व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. आजपर्यंत तुम्ही काय करताय की नवीन आणलेली गाय असन अगर शेळी असन, ती नवीन आणलेली गाय शेळी डायरेक्ट तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये ठेवताय. मग ती नवीन आणलेली शेळी तिच्याबरोबर कोणता रोग, कोणता आजार किंवा तिच्या अंगावर गोचीड, गोमाशा, वा लिखा, पिसवा असे कोणत्या प्रकारचे परोपजीवी कीटक घेऊन आलेली आहे किंवा पोटामध्ये जे आंतर परोपजीवी ज्याला म्हणतो आपण, म्हणजे पोटातले जंत ज्याच्यात गोलकृमी असतील, चपटे कृमी असतील, काय घेऊन आलेली किंवा तिच्याबरोबर एखादी खोड घेऊन आलेली का, बरोबर? हे तुम्हाला काही माहिती असतं का? नाही. मग तुम्ही ती नवीन आणलेली शेळी लगेच तुमच्या गोठ्यात कशी ठेवताय, बरोबर? तर त्या शेळीचं एक 15 ते 20 दिवस आपल्याला बाजूला व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. तर ते व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं, त्या ठिकाणी काय काय काळजी घ्यायची, कोणती औषधं वापरायची.
माझे नाव जागृती पवन काटे. मी जय योगेश्वर गटाची सदस्य आहे.
आपण इथं शेळी पालन प्रशिक्षणासाठी जमलेलो आहोत. आपण आल्यानंतर प्रार्थना घेतो. प्रार्थनानंतर दोन महिला मिमी घेतात, मिली बोलतात. एक महिला आभार प्रदर्शन करते. त्यानंतर आपल्याला कशा पद्धतीने बकरीचं संगोपन करायला पाहिजे, कशा प्रकारे तिचं हे करायला पाहिजे असं सर सांगतात.
नमस्कार, माझे नाव माधुरी मुरलीधर सपकाळे. मी महामाया गटातून अध्यक्ष आणि मी महामाया गटातून प्रशिक्षणासाठी आले आणि आम्ही सकाळी इथे आल्यावर आमची
नाव सुजाता रुपेश धनगर. मी शबरीमाता महिला बचत गट स्वयंसहायता यामध्ये सचिव आहे आणि आज ती सुनसगावमध्ये शेळीपालन प्रशिक्षण चालू आहे. त्याबद्दल आम्हाला आमचे सर महेश गुंड सर हे पद्धतशीर शिकवत आहे. शेळीचे संगोपन कसे करायचे, ते कोणत्या प्रकारची शेळी घ्यायची, त्याचं पालन कसं करायचं, त्यांना टॉनिक.